शहादा तालुक्यातील टेंभे सारंगखेडा येथे धाडसी घरफोडीची घटना घडली असून इंद्रसिंग गिरासे यांच्या घरातून चोरट्यांनी सुमारे 50 तोळे सोने आणि 1.5 लाख रुपये रोख असा 50 ते 60 लाखांचा मुद्देमाल लंपास केलाय. गिरासे कुटुंबीय नातेवाईकांच्या निधनानिमित्त रजाळे येथे गेल्याचा फायदा घेत चोरट्यांनी घरावर डल्ला मारला. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांसमोर चोरट्यांचा बंदोबस्त करण्याचे मोठे आव्हान उभे ठाकले आहे. या वाढत्या घरफोड्यांच्या घटनांमुळे ग्रामीण भागातील सुरक्षेवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले आहे. घटनेनंतर वरिष्ठ पोलीस अधिकारी, श्वान पथक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट देऊन तपास सुरू केला आहे. प्रतिनिधी रईस शेख, विसरवाडी.
मी किशोर मानसिंग गिरासे, राहणार टेंबा. मी नानांच्या घरासमोर राहतो. मला राहुल गिरासे याचा फोन आला. त्याचा फोन आल्यानंतर मी वरच्या रूममधनं खालच्या रूममध्ये आलो. तेव्हा खिडकीमधनं बघितलं तर 3 ते 4 लोक अज्ञात ते दरवाजा उघडून चोरी करत होते. आतमध्ये 2 होते, बाहेर एक होता. आणि मग मागे आम्ही मागच्या दारून गेलो, पुढून येतो तोपर्यंत तेवढा ते लंपास झाले.